तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मोबदल्याच्या आमिषाखाली खंडणीचा कट, स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर अटकेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमधून धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे विदर्भ प्रमुख प्रशांत डिक्कर यांना खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. जिगाव प्रकल्पाच्या मोबदल्याच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून 5 लाखांची खंडणी उकळल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी जिगाव प्रकल्प कार्यालयात बैठक घेत असताना डिक्कर यांच्यावर थेट रोष व्यक्त करत त्यांना लोटपाट केले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी डिक्कर यांना ताब्यात घेतले. मोबदल्याचे आमिष पण खोटा व्यवहार. शेगावजवळील जिगाव प्रकल्पासाठी शेतकऱ्यांची शेती भूसंपादित करण्यात आली होती. शासनाने त्यांना योग्य मोबदला देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र डिक्कर यांनी प्रति हेक्टर 40 लाख रुपये मिळवून देण्याचे आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये घेतल्याचा आरोप आहे. शेतकऱ्यांनी यावरून डिक्कर यांच्या विरुद्ध संताप व्यक्त केला आणि बैठकीदरम्यान त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन उभे केले.
आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकांले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजे. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोकांचे हे 8 दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
आमच्या पैशांचा हिशोब द्या, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. पोलिसांची तात्काळ कारवाई. शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी तत्काळ पावले उचलत डिक्कर यांना ताब्यात घेतले. शेतकऱ्यांच्या वतीने हिंगणा कवठळ येथील सरपंच पुष्पा संदीप मोरखडे यांनी अधिकृत तक्रार दाखल केली. त्यानंतर डिक्कर यांच्या विरोधात खंडणीसह विविध गंभीर कलमान्वये गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. ठाणेदार नितीन पाटील म्हणाले, शेतकऱ्यांकडून ब्लॅकमेल करून पैसे उकळल्याची प्राथमिक चौकशी झाली असून पुढील तपास सुरू आहे.
इटखेडसाठी मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे, नवीन गावठाणसाठी. तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब 15-8 दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की आम्हाला मला तुम्ही पैसे द्या 5 लाख रुपये. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना 5 लाख रुपये दिले. हां, ते म्हण
शेतकऱ्यांची स्पष्ट मागणी, ब्लॅकमेल थांबवा. तक्रारदार पुष्पा मोरखडे म्हणाल्या, डिक्कर यांनी खोटे आमिष दाखवून आमच्याकडून पैसे घेतले. आम्हाला आमचा पैसा परत हवा आणि अशा प्रवृत्तीवर कारवाई झाली पाहिजे. सरपंच पती संदीप मोरखडे यांनीही याच मताला दुजोरा दिला. शेतकऱ्यांनी एकमुखाने सांगितले की डिक्कर यांना मोबदल्याच्या प्रकरणात ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही. सरकारकडून मिळणाऱ्या निधीत कोणीही खाजगी स्वार्थासाठी अडथळा करू नये. शेवटी ही घटना शेतकऱ्यांच्या हितास विरोध करणाऱ्या आर्थिक फसवणुकीच्या घटना किती गंभीर होत आहे हे स्पष्ट करते. ज्या संघटना शेतकऱ्यांचे हक्क संरक्षणासाठी उभ्या आहेत, त्यांच्यातील काही लोक जर असा गैरवापर करत असतील तर यावर कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. शेगावमधील हा प्रकार अनेक प्रश्न उभे करतो आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या न्यायासाठी प्रभावी यंत्रणा सजग असावी याची गरज अधोरेखित करतो.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.